खर तर मनोज चरांगी पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे हिंदी समिती ज्या आहेत मराठवाड्यातील कुंभी नोंदी ज्या आहेत त्या देत नाही आहेत असा आरोप जरांगी पाटलांनी केला आहे सरकारला पुन्हा एकदा मराठा आंदोलन हवाय का असा इशारा देखील सरकारने दिलेला दे आहे बघा जरांगी काहीही बोललं तरी महाराष्ट्र शासनानं दोन सप्टेंबरचा जो गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित केलाय त्या गव्हर्नमेंट रेझ्युशन अन्वये महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या स्पर्धेमध्ये जो बलूतालुत आहे जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे यांच्या स्पर्धेमध्ये माझा मराठा बांधव उतरलेला आहे त्यांनी सर्टिफिकेट काढून झालेली आहे आणि आमचं ओबीसीचं आरक्षण हे आज रोजी संपलेलं आहे संपण्याचं कारण असं आहे की या राज्यकर्त्या समाजाच्या विरोधामध्ये गावघर्यातला ओबीसी हा टिकू शकणार नाही आणि आम्हाला गावल गेले आणि आमचं आरक्षण संपलंय ही भावना महाराष्ट्रातल्या ओबीसीची आहे त्यामुळे जरांगे काय बोलतायत किंवा शासन काय म्हणतंय किंवा कोण काय म्हणतोय हा सगळा महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाना प्रयत्न आहे आमचं आरक्षण गेलंय यावरती आम्ही ठाम आहोत आणि आम्ही महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी विनंती करत आहोत की तुम्ही या पंचायत राजच्या निवडणुका लोकल बॉडीच्या निवडणुका एक वर्षभरासाठी पुढे टाकला पुढे तुम्ही गेली सात वर्ष निवडणुका घेत नाहीयेत मग ओबीसीच्या सहभागाशिवाय तुम्हाला निवडणुका घ्यायच्या आहेत का, का एका बाजूला सन्मान्य न्यायालयानं ओबीसीचं आरक्षण टिकवलंय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जी आर काढून मराठा बांधवांना ओबीसी मधून उभं राहायला एक प्रकारे मुभा दिलेली जोपर्यंत न्यायालयामधून या प्रश्नाचा लागत नाही तोपर्यंत एक वर्ष निवडणुका पुढे ना आणि मुख्यमंत्री महोदय तुम्हाला ओबीसीचं प्रतिनिधित्वाशिवाय इथे लोकल बॉडीज पुढे न्यायचे आहेत का त्यामुळे आम्ही ओबीसी बांधव संभ्रमित आहोत या निवडणुका एक वर्षासाठी पुढे ढकला ओबीसी कडेवर्तीने बावनकुळे पत्र दिलेलं आहे म्हणजे मराठवाड्यामध्ये बोगस कुंडी प्रमाणपत्र दिलं जाते तर ते देऊ नये कारण त्याच्यामुळे गोरगरीब ओबीसीवर अन्याय होतोय ज्यांचा हक्क आहे त्यांच्यावरती अन्याय होतोय हे बघा हे बघा सदावर्ते साहेबांच्या या मागणीशी मागणीला माझा पाठिंबा आहे आणि त्यांच्या मागणीशी मी सहमत आहे त्याचं कारण असं आहे फक्त सर्टिफिकेट इशू नाही केलं जात बघा अंतर्वली गावामधला एक पोलीस पाटीलसाठी बोगस कुणबी सर्टिफिकेट असलेला माणूस पोलीस पाटील बनतो ज्याचं मेरिट कमी आहे जो क्रायटेरियामध्ये खऱ्या ओबीसी पेक्षा कमी आहे तरीही त्याची नेमणूक केली जाते म्हणजे फक्त कुणबी सर्टिफिकेट वाटली जात नाही तर कुणबी सर्टिफिकेट असलेल्या माणसांना प्राधान्य दिलं जात हा कुठेतरी मला वाटतं ओबीसीच्या बाबतीमध्ये शासन पुरस्कृत शासनाच्या संरक्षणामध्ये ओबीसीचं आरक्षण ओबीसीचं प्रतिनिधित्व डावलण्याचा हा प्रयत्न आहे त्यामुळं डॉक्टर गुणरत्न सदावर्तीने जी काही मागणी केलेली आहे त्या मागणीशी आम्ही सहमत आहोत माझ्यापासनाचा विपर जो आहे तो केला गेला त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना आपल्या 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 समाजामध्ये जे आहे ते दरी मिटू असं पंचवीज मंडळी साथ घातलेली आहे की आपण दरी मिटूयात एकत्र येऊया तसं आवाहनाकडे पाहत आहे पंचवीस नाही जरांगे पाटलांबरोबर दरी मिटवण्यासाठी म्हणजे दिवाळीच्या चहापाना एवढा किंवा फराळी एवढा हा विषय सोपा नाही आम्हालाही आवडेल जरांगे पाटील काही माझे वैयक्तिक दुश्मन आहेत का धरांगे पाटलांना बरोबर घेऊन चहा पाणी करायला आम्ही त्यांच्या घरी जाऊ किंवा कि त्यांनी आमच्या घरी यावं मी तर ताईंना विनंती करेन तुम्ही दोघांनी माझ्या घरी यावं पण प्रश्न हा चहापान करून किंवा फराळ घेऊन हा प्रश्न सुटणारा नाही ओबीसीच्या प्रश्नाचं काय आरक्षणाचं काय आरक्षण धोरणाचं काय त्यामुळे मुद्दा संपणार असेल तर निश्चित एकत्र यायला आवडेल तर जरांगे पाटील ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे एसीबीसी आम्हाला नको आम्हाला नको की जे मराठा गरजवंतांच्या फायद्याच आहे ते जर टाळणार असतील आणि महाराष्ट्रामधल्या एखादा सरपंच एखादा पंचायती मेंबर एखादा नगरसेवक एखादा नगराध्यक्ष एखादा महापौर जर मागणीमुळे मागणी मुळे कालावधीत होणार नसेल तर ताई तुम्हाला हे आवडणार आहे का प्रश्न हा वैयक्तिक नाही ना त्या कोणाच्या लेखीबाडीचं लग्न आहे का हा महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त ओबीसीच्या हक्क अधिकाराचा प्रश्न आहे आणि तो चहापाना सुटणार आहे का त्यामुळं हे या गोष्टी गोलमाल आहेत सगळ्या जरांगींची मागणीच मुळात बेकायदा आहे या बेकायदा मागणीला या महाराष्ट्रातला ओबीसी कडाडून विरोध करेल तर पलटणचं एक प्रकरण तर ओबीसी ज्या आहेत आत्महत्या केलेल्या मुख्यमंत्र्यांनी ज्या खासदारांना आणि तिथल्या आमदारांना माजी आणि आमदारांना चिट दिलेली आहे मात्र आज पुन्हा एकदा त्यांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे पाच आरोप झालेले आहेत ते कसं पाहता या सगळ्या घटनेकडे आणि काय भूमिका आहे मुळात मुख्यमंत्री महोदयांनी फलटण मधला कार्यक्रम नाकारायला पाहिजे अशा एवढ्या संवेदन विषयाच्या पार्श्वभूमीवरती एक तर महाराष्ट्रामधला पालक आपल्या मुलीला एखाद्या वस्तिगृहामध्ये ठेवावं की नाही ठेवावं आपल्या मुलीला गावापासून दुरच्या शहरामध्ये शिक्षणासाठी बस न वगैरे पाठवावं की न पाठवावं या चिंतेत आहे डॉक्टर संपदाची आत्महत्या नाही तर डॉक्टर संपदाची हत्या झालेली मग हत्या कुणी केली का केली कुणावरती संशयाची सुई आहे त्याचा तपास झाला पाहिजे ना तपास होण्या अगोदर तुम्ही चिट देणं मला वाटतं हे प्री मेच्युअर लक्षण आहे मुख्यमंत्री महोदय आम्ही तुमच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा बाळगून आहोत आणि तुमच्याकडून खूप मोठ्या उमेदीच्या अपेक्षा असताना तुम्ही एका माणसाला त्यांच्यावरती जर आरोप केले गेले असतील तर त्याची चौकशी व्हायला हवी होती ना आणि मुळात पलटन मध्ये येऊन तुम्ही जो या पुढाऱ्याला चिट देण्याचा प्रयत्न केला हा मला वाटतंय देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्याकडून ह्या अपेक्षा नव्हत्या आम्ही तुमच्यावर खूप मोठा विश्वास ठेवून आहोत तुमच्याकडून खूप मोठ्या पुढील कालावधीमध्ये काला तुम्ही एक चांगलं प्रगल्भ नेतृत्व करणार आहात अशी आमची उमेद आहे आणि मग आमच्या मनामध्ये तुम्ही अशा वक्तव्यानं किंवा अशा एखाद्या माणसाला तुम् चिट देण्यानं कारण तो जो माझी खासदार आहे या खासदाराचा स्वराज कारखाना नावाचा एक कारखाना आहे आणि त्याच्यावरती एवढे आरोप आहेत एवढे आरोप आहेत एवढे आरोप आहेत की त्याला जर तुम्ही क्लीन चिट देत असाल तर प्रशासन त्याच्यावरती कशी त्याची चौकशी करेल कसं त्या माणसाला बेड्या ठोकेल आणि मुख्यमंत्री महोदय मला वाटतं तुम्ही मुख्यमंत्री पदावर आहात महाराष्ट्राच्या बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची जबाबदारी तुमच्यावर आहे तुम्ही न्यायमूर्तीच्या भूमिकेत जाऊ नका ना तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात अशा पद्धतीनं तुम्ही आमच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला पाहिजे आज महाराष्ट्रामधल्या शिकणाऱ्या मुलीच्या वडिलांच्या किंवा आईच्या मनामध्ये आपल्या लेखीला शिकवायचं की नाही ही मोठी खूप मोठी त्यांच्या मनामध्ये चिंता आहे की चिंता दूर करायला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पुढे आलं पाहिजे ही एखाद्या माणसावर आरोप होत असताना त्याला क्लिनचीट देऊ नये अशी माझी एक कार्यकर्ता म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे